चला, आम्ही चाललो भूर देवीची ओटी भरायला. प्लॅन तर आमचा अचानक ठरला. दित्या झोपलेली होती, त्यामुळे विचार केला तिला उठवून न्यायची गरजच नाही, म्हणून तन्विकला पण सोबत घेतलं नाही. ओटीची तयारी तर मी आधीच करून ठेवली होती. निघता निघता विचार केला थोडा आरशात पुन्हा एकदा स्वतःला बघावं, छान दिसते की नाही. नंतर आम्ही दोघं निघालो जीवदानी माता मंदिरात. हां, आता तुम्ही म्हणाल स्कूटीवरनं जीवदानीला, तर नाही हां, आम्ही विरारच्या जीवदानी मंदिरात नव्हतो जात, आम्ही जात होतो दिव्या येथील साबेगावमध्ये जीवदानी मातेच्या मंदिरामध्ये. गणेशनगर तर पार पडला. थोडासा म्हटलं यांनाही व्हिडिओ दाखवून देऊया, ह्यांना खूप मजा आली. हां, नंतर आम्ही पोचलो चंद्रांगण रेसिडेन्सीजवळ. तिथून लेफ्ट घेऊन आम्ही जाणार होतो जीवदानी माता मंदिरात. दिव्यातल्या खडकाळ रस्त्यात थोडीशी धक्काबुक्की सहन करून नंतर आम्ही फायनली पोचलो चांगल्या रस्त्यावर. चांगला रस्ता पार झाल्यानंतर पुन्हा तोच खडकाळ रस्ता आला. नंतर गल्ली गोळ्यातून थोडं फिरून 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 चकरा मारून फायनली आम्ही पोचलो जीवदानी माता मंदिराजवळ. हे आहे साब्यातलं जीवदानी माता मंदिर. याच्या बाजूला त्यांच्या मित्राचं घर होतं, म्हणून ते बघत बघत चाललेले मित्र दिसतो का नाही. मंदिराजवळ गाडी थांबवली. त्यानंतर मी माझी पिशवी घेतली आणि मंदिराकडे निघाली. नंतर देवीचं मनमोहक रूप पाहून एवढं भरून आलं. तुम्हीही बघा काय छान दिसते ना देवी, असं वाटतं देवीकडे पाहतच राहावं. ओटीची तयारी केलेली होती, ओटीचं सगळं सामान आणलेलं होतं. हळदी कुंकू केला नारळाला, खणा नारळाने देवीची छान अशी ओटी भरून घेतली आणि देवीला सांगितलं, देवी माते मला सुख दे, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्याच्यानंतर यांनीही देवीची पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही सर्व देवांना नमस्कार करून तिथून निघालो. घरी जायला निघतच होतो, पुन्हा त्याच रस्त्याने जायचं होतं घरी. पण हां, जाताना थोडं रमत गमत सर्व कपड्यांची साड्यांची छान छान दुकानं बघत मी चालली होती. आणि नंतर विचार केला काही घ्यायचं होतं का, काही घ्यायचं होतं का, पण काही आठवत नव्हतं. सहज बघत चाललेलो तेव्हा तिथे आम्हाला एक फर्निचरचं दुकान दिसलं, साई श्रद्धा फर्निचर. कबट तर आम्हाला घ्यायचंच होतं, कारण की दित्या आणि तन्वीचे कपडे आता एका कबाटात मावत नव्हते, म्हणून आम्ही थोडे कबाटांची चौकशी केली, म्हणजे त्यांची प्राईज वगैरे विचारलं, कसे आहेत बघितले, कबट बुक केला आणि आम्ही आमच्या घरी जायला निघालो. कबटवाला बोलला तुम्ही पुढे निघा, आम्ही मागणं होम डिलिव्हरी पाठवून देतो. घरी पोहोचणारच होतो, समोर बिल्डिंग दिसली, पण बिल्डिंगच्या समोरच यांच्या बंधूंचं गणपतीचा कारखाना होता. पुढच्या माघी गणपतीला आम्हाला आमच्या घरी गणपती आणायचा होता, त्यासाठी आम्ही मूर्ती बुक करायला गेलो. खूप साऱ्या गणपतींच्या मूर्ती बघितल्या. त्याच्यानंतर सरळ घरी गेलो, बिल्डिंगच्या गेटमधून आतमध्ये प्रवेश केला आणि सरळ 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 आमचं घर गाठलं. आधीच उशीर झालेला, विचारच होता डोक्यात की दित्या उठली असेल का, रडत तर नसेल ना, या विचारातच आम्ही घरी पोचलो.
घरी पोचल्यानंतर आता विचार केला कबट तर येणार आहे, त्यामुळे तिथली जागा वगैरे पण साफ करून ठेवायला लागेल. घरी जाऊन बघतो तर दित्या ऑलरेडी उठलेली. ती खेळण्याच्या मूडमध्ये नव्हती, पण ती उठून बसली होती. आता घरी पोचलो नाही तोपर्यंत कबट पण मागोमाग आलं. आमच्या बाहुबलीने एकट्याने ते कबट उचललं. फायबरचं कबट होतं ना. कबट बघून इतनी खुशी, अरे वा, जशी काय दुसरी बायकोच आणली की काय. <laughs> तोपर्यंत तन्विक पण झोपेतनं उठला. तन्विकला मी सांगितलं, तुझ्यासाठी नवीन कबड आणलंय आम्ही, त्यात सगळे तुझेच कपडे ठेवायचे आहेत. तो पण थोडासा खुश झाला, पण तो थोडा झोपेत सुद्धा होता. लगेच पुढे गेला कबोर्ड बघायला आणि मला सांगायला लागला, मम्मा मी आता फक्त यात माझेच कपडे ठेवणार, दित्याचे नाही ठेवायला देणार. त्याला विचारलं कबट आवडलं का, तर आवडलं म्हणाला. आणि कबट बघून त्याला पण खूप आनंद झाला आणि कबट आम्ही लगेच जागी लावून टाकला.